पुण्यामध्ये Mangesh Sasane हे देखील उपोषण करतायत. सरकारने सकारात्मक निर्णय द्यावा, आपण लेखी आश्वासनावर अडून बसणार नाही, असं ओबीसी आंदोलक Mangesh Sasane यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाचा सगळे सोयरे अध्यादेश रद्द करावा यासाठी पुण्यामध्ये नऊ दिवसांपासून Mangesh Sasane यांचं उपोषण सुरू आहे. तर राज्य मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ याने देखील आज छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे.
शिष्टमंडळ, त्यानंतर जालन्याचं शिष्टमंडळ आणि प्रामुख्याने आमचे ओबीसी नेते भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, पंकजाताई, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर असे आमचे ओबीसीचे नेते यांची सर्वांची अतिथीगृहावर सह्याद्री येथे चर्चा झाली, बैठक झाली. आमच्या ज्या ज्या ओबीसीच्या मागण्या आहेत, ज्या ज्या अडचणी आहेत याबाबत अत्यंत गांभीर्याने प्रत्येक मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली.